नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, सविता ब्लॉग, साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळी यामध्ये आपल्याकडे आज घेऊन आले आहे सुमन कल्याणपूरकर यांनी गायलेलं आणि आम्ही इयत्ता चौथीमध्ये असताना आम्हाला ही कविता होती. कवितेचं नाव आहे घाल घाल पिंगा. आता मी त्याचं सादरीकरण करते आणि गायलेले आहे सुमन कल्याणपूरकर यांनी. तर मी सुरुवात करते. ह्यामध्ये माहेराची ओढ कशी असते ती जाणवून दिलेली आहे. तर शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आवडलं तर नक्की लाईक करा. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. माहेरी जा सुवासाची कर बरसात. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी परी मन खंतावत. विसरलीस का ग भादव्यात वर्स झालं, माहेरीच्या सुखाला ग मन आसावलं. फिरून फिरून सय येई जीव वेडावतो, चंद्रकळेचा ग शेवा ओला चिंब होतो. काळ्या कपिलेची नंदा खोड कर फार, हुंग हुंगुनिया करी कशी ग बेजार. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. परसात पारिजात काचा सडा पडे, कधी फुल वेचायला नेशील तू गडे. कपिलेच्या दुधावर मऊ दाट साय, माया माझ्यावर दाट जशी तुझी माय. आले भरून डोळे पुन्हा गळाणी दाटला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासांची कर बरसात, माहेरी जा सुवासांची कर बरसात, माहेरी जा सुवासांची कर बरसात. धन्यवाद. मला गायनाची खूप आवड होती, पण मला ते शक्य झालं नाही. आज यूट्यूबमार्फत मी आज हे दोन कडवे बोलून दाखवले. मनाला एक कुठेतरी समाधान वाटतं की मी कुठेतरी मला एक असा प्लॅटफॉर्म मिळाला की मी माझ्या मनातल्या गोष्टी, म्हणजे मला जे वाटते मी ते इथे व्यक्त होऊ शकते. अजून पुढच्या माझ्या ह्याच्यामध्ये मी अजून चांगल्या पद्धतीने मला शांता शेळके यांचं गाणं गायचं आहे आणि भरपूर काही आहेत गोष्टी, ते सरप्राईज ठेवणार मी तुम्हाला. जर तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कसं वाटलं ते नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया उद्याच्या कवितेमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.